प्रतिष्ठा झालेली आहे, देशात संपूर्ण राममय वातावरण झालं आहे, कुठेतरी BJPला याचा फायदा होईल आणि पुन्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील, काय वाटतंय?
हे बघा, रामलल्ला हे काही फक्त BJPचे आहेत असं नाही, तुमच्या आमच्या सर्वांचं ते एक श्रद्धेचं स्थान आहे. आणि निवडणुका जवळ आल्या की शिलापूजन, निवडणुका जवळ आल्या की गंगाजलपूजन, निवडणुका जवळ आल्या की कारसेवा, निवडणुका जवळ आल्या की मंदिराचं भूमिपूजन, हे आत्तापर्यंत सातत्यानं जे प्रकार भाजपने करत आलेले आहे, त्यामुळे लोकांच्या लक्षात आलं की निवडणुकांच्या दरम्यान असे प्रकार घडतातच, होतातच आणि भाजप ते करतच. त्यामुळे आता फारसं यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही.
माजी
खासदार उल्हास पाटील भाजपमध्ये दाखल झाले.
खासदार उल्हास पाटील यांच्यासह त्यांच्या कन्येने भाजपात प्रवेश केला आहे, काय म्हणाल?
काँग्रेसचे माजी खासदार उल्हास पाटील हे 13 महिने या जिल्ह्याचे खासदार होते आणि त्यांनी अनेक वर्ष काँग्रेसचं निष्ठेनं काम केलं. आता ते काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. मला वाटतं की काही ईडीची भीती असेल, कारण त्यांचे संस्थान फार मोठे आहे. मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, हे कॉलेज आहे, बऱ्याचशा ठिकाणी संस्थानं असले की काही ना काही अनियमितता असते, डोनेशनचे व्यवहार असतात, पैशाचे व्यवहार असतात. अशा वेळेस प्रत्येक वेळी भीती असते की हा काळा पैसा ठेवायचा कुठे, आणि त्या भीतीपोटी कदाचित त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असावा असं मला वाटतं.
भाऊ, लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि कुठेतरी एक रावेर लोकसभा मतदारसंघातून त्यांच्या कन्येला उभं करावं ही पण अपेक्षा त्यांनी एक ठेवून कुठेतरी एक प्रवेश केला आहे असं म्हटलं जातं.
कोणत्याही अपेक्षेशिवाय केतकी पाटील भाजपमध्ये प्रवेश करणं शक्य नाही. एकतर त्यांना काहीतरी शब्द दिला असेल किंवा पुढच्या कालखंडासाठी, भवितव्यासाठी त्यांनी काही विचार केला असेल, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने कुणाला तिकीट द्यावं किंवा कुणाला नाही द्यायचं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्या प्रश्नाची सोडवणूक नंतरच आपल्याला दिसू शकेल किंवा होऊ शकेल.
भाऊ, 2019मध्ये ज्या निवडणुकांच्या तोंडावर शरद पवारांना पण ईडीची नोटीस देण्यात आली होती, त्यावेळेस भाजप हा यंत्रणांचा चुकीचा वापर करतोय म्हणून अजित पवारांना अश्रू अनावर झाले होते. आता हे चित्र बदललंय का भाऊ, काय वाटतं तुम्हाला?
ज्या ज्या वेळेस शरद पवार साहेबांना ईडीची नोटीस येते त्या त्यावेळेस जनतेमध्ये सहानुभूतीची एक मोठी लाट असते. आता रोहितदादांनाही या ठिकाणी विनाकारण विरोधी पक्षाचे आहेत म्हणून छळण्याचा जो प्रकार चाललेला आहे त्याचा परिणाम जो आहे तो निश्चितच त्यांना सहानुभूती मिळण्याच्या दृष्टीनं होतो आहे. वास्तविक सत्ताधारी पक्षामध्ये काही अशा प्रकारचे कृत्य करणारे माणसं नाहीत का? पण विरोधी पक्षांना जाणीवपूर्वक टार्गेट करून त्यांना ED, CBI, ACB वगैरे सारख्या इन्कम टॅक्ससारख्यांना टार्गेट केलं जातं आणि सत्ताधारी पक्षाचे बाकी शुद्ध चारित्र्याचे, स्वच्छ प्रशासनामधले आणि कोणताही गैरव्यवहार न करणारे अशा स्वरूपाचे दिसत आहेत. म्हणजे हा जो आहे तो विरोधकांना नामोहरण करण्याचा प्रयत्न आहे.
भाऊ, इंडिया आघाडीमधून ममता बॅनर्जी बाहेर पडल्याचं दिसतंय. त्यांनी स्वबळावर लोकसभा निवडणूक लढण्याची घोषणा तिकडे केली आहे.
इंडिया आघाडीमधून ममता बॅनर्जी बाहेर पडल्यात, असे काही बाहेर पडतात, काही येतात, त्यालाच आघाडी म्हणतात. NDA ज्यावेळेस तयार झालं माननीय अटल बिहारी वाजपेयींनी, त्यावेळेस त्याच्यामध्ये 32 पक्ष होते. त्यामधून काही पक्ष सोडून जायचे, काही पक्ष यायचे, पण त्या अधिकाधिक NDA बी बळकट व्हायचं. तसं पुढच्या कालखंडामध्ये काही जातात, काही येतात, नव्याने येतील, परंतु जनता ठरवेल की कोणाला निवडून द्यायचं आहे. एखादा पक्ष गेला, एखादा व्यक्ती गेला, त्यापेक्षा जनतेचं काय मत आहे याच्यावर जास्त अवलंबून असतं. आणि आज तरी मला असं वाटतं की केंद्र सरकारच्या विरोधी असं जनमत तयार झालेलं आहे आणि त्यामुळे समोर कोण आहे काय आहे यापेक्षा हे सरकारच नको ही भूमिका जर असेल तर मग इंडिया आघाडी अधिक मजबूत होईल.
भाऊ.
नाशिकमध्ये तुमचा पण नामोल्लेख केला त्यांनी की शिवसेनेने भाजपला हिंदुत्व शिकवलं आणि शिवसेनेला वापरलं आणि फेकून दिलं, असा एक ते भाषणामध्ये उल्लेख केला.
ही वस्तुस्थिती आहे की शिवसेनेकडनं युतीचा प्रस्ताव तोडण्याचा नव्हता. मी त्याचा पूर्ण साक्षीदार आहे किंवा त्या प्रक्रियेमध्ये मी पूर्णपणे होतो. भारतीय जनता पार्टीचं एकला चलोचं धोरण हे आधीपासूनच ठरलेलं होतं आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीने जवळपास सर्व जागांवर आपले उमेदवार आधीच ठरलेले होते. त्यांनी त्या एकट्याच्या बळावर निवडणुका लढवायच्या म्हणून अनेक मान्यवर नेत्यांना त्या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करून घेतलेला होता. ज्या जागा शिवसेनेच्या होत्या त्या शिवसेनेच्या भुसावळ वगैरे सारख्या जागांवर सुद्धा भाजपने प्रवेश करून घेतला होता. याचा अर्थच असा आहे की त्या ठिकाणी आम्ही उद्या लढवणार आहोत. आणि ही पूर्ण तयारी झाल्यानंतर ज्यावेळेस विश्वास मिळाला की आता आपण एकट्याच्या बळावर निवडणुका लढवू शकतो, त्यावेळेस मग युती तोडण्याचा विषय भाजपकडून सुरू झाला. मग कुठलं तरी कारण शोधलं पाहिजे म्हणून मग जागा वाटपाचं कारण आलं. मग एका जागेवरून अडवण्यात आलं. मग ही जागा आम्हालाच हवी, ती जागा तुम्हाला नको, अशा विवादानंतर ही युती तोडून टाकावी अशा स्वरूपाच्या सूचना मला देण्यात आल्या आणि मी पक्षाध्यक्षांच्या आणि पक्षाच्या आदेशाप्रमाणे शिवसेना भाजपची युती तुटली असं जाहीर केलं.